नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर मागच्या ट्रेकप्रमाणेच आम्ही आज आलो आहे नवीन एक ट्रेक करायला, जो की आहे सुधागड, जो स्थित आहे pali या गावामध्ये. तर आम्ही आज सुरुवात केली आहे ठाकूरवाडी या गावातून. दोन मार्ग आहेत, जो आम्ही निवडले आहे तो ठाकूरवाडी. तर आम्ही ठाकूरवाडी इथून ट्रेक सुरू करत आहोत. माझ्यासोबत आज आहे आमचे ब्लॉगर, त्यानंतर बांड्या अक्षय.
अक्षय बंड्या.
तर आम्ही हा ट्रेक चालू करतोय. नियर अबाउट 9 वाजलेत. तर let's go.
मित्रांनो, वातावरण खूप छान आहे आणि अशा प्रकारचं वातावरण जर असेल ट्रेकिंग दरम्यान तर एक वेगळीच मजा येते.
तर मित्रांनो, आपण ठाकूरवाडी या गावातून आलो. थोडासा ट्रेक केल्यानंतर आपल्याला एक ट्रेल लाईन भेटलेली आहे. सीडी आहेत, लोखंडी सीडी आहे ती. इझी आहे चढायला, काही डिफिकल्ट नाही एवढी. ती थोडी चढून आल्यानंतर वरती आपल्याला इथे कोरी पायऱ्या बघायला मिळत आहेत, ज्या की दगडामध्ये कोरलेल्या आहेत. कंटिन्यू करत आहे.
अशा प्रकारे आपण या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला दिसतो तो एक सुंदर व्ह्यू, विहंगम असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं.
तर पहिली सीडी पार केल्यानंतर थोडासाच पॅच आहे जो प्लेन आहे एरिया, आणि त्यानंतर दुसरी आपली ट्रेन लाईन चालू होते, सीडी चालू होते. ही थोडीशी वर्टिकली दिसते, मे बी 75-80 डिग्री असेल. सो चला, ह्याच्या खाली जर जस्ट बघितलं तुम्ही, एक दुसरी सीडी आहे. मे बी हा जुना मार्ग असावा, जो की आता यूज नाही होत आहे मे बी, कारण ही नवीन सीडी आता झालेली आहे इथे. तर आपण ही सीडी आता सर करूया. ही सीडी थोडीशी हलते, मे बी वाऱ्यामुळं किंवा आम्ही तिघे एकसाथ चढत आहोत. थोडंसं स्केअरिंग आहे. थरारक अनुभव सीडीचा घेत होता मी.
खाली बघू नका.
मे बी दगडावरून चढलो असतो तर मे बी एवढं घाबरायला झालं नसतं, बट या सीडीवरून घाबरायला होतं, पण आम्ही ती सर केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी टप्पा पार केला आहे आणि इथे विश्रांती घेऊन आपण लिंबू पाणीचं स्टॉल आहे इथे आणि आता आपण थोडा वेळ इथे लिंबू सरबत पिऊया. मित्रांनो, ट्रेकिंग दरम्यान जर आपल्याला असं काही एनर्जी ड्रिंक मिळालं तर खूप एनर्जी येते आणि आपण पुन्हा नव्या दमाने गड चढायला लागतो आणि तीच एनर्जी आपल्याला हवी असते, ती आता आपल्याला मिळालेली आहे आणि आता आपण
लिंबू पाणी.
लिंबू पाणी पिऊया. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या जसजसे जवळ चाललोय तसं आपल्याला बुरुज दिसू लागलाय आणि आपण आता हा बुरुज जवळ जाऊन एक्सप्लोअर करूया.
तो काय बोलला, मागचा दरवाजा बोलला ना. तर मित्रांनो, आपण आता ऑलमोस्ट किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इथून जर बघाल तुम्ही, एक स्ट्रीप आहे आणि पायऱ्यासुद्धा आहेत, ज्या आता सध्या थोड्या तुटलेल्या आहेत. साईडला पकडायला सुद्धा आहे. हा इथे पहिला बुरुज लागलेला आपल्याला. आपण जे चाललेलो आहोत ते मागच्या दरवाजाने चाललेलो आहोत.
मित्रांनो, या पायऱ्या चढायला खूप व्हर्टिकल आहेत.
काय इथे बुरुजच आहे ना? ये. सो आपण येऊन पोचलो आहोत आपल्या किल्ल्याच्या पहिल्या बुरुजावरती, जो आहे चिलखती बुरुज. आणि इथून जर बघितलं तर हा आपला काहीसा नजारा आहे. सुंदर, अप्रतिम. तर मित्रांनो, आपण आता इथून हा जो चिलखती बुरुज आहे इथून जस्ट एक खाली वाट गेलेली आहे. सो आणि छोटीशी वाट आहे आणि इथून बघाल तर असा काहीसा दरवाजा आहे आणि चित्रांतर केलेलं आहे, इथे एक फूल काढलेलं आहे. अंधार आहे इथे आणि मला इथे पायऱ्या दिसत नाहीयेत, तर मी माझी स्टिक यूज करून उतरायचा प्रयत्न करत आहे.
अशा प्रकारे आपला मित्र शुभम
फ्लॅश.
मित्रांनो, अशा प्रकारे बुरुजाच्या खाली जो गुप्त रस्ता आहे तो इथे येऊन निघतो. इथे येऊन आपले आता मित्र, आपले सहकारी येत आहेत हळूहळू. Wow, mission successful. Akshay Banda.
चिलखती बुरुज झालेला आहे. इथली एक गुफा होती, ती एक्सप्लोअर करून झालेली आहे. आणि आता आपण जाणार आहोत मेन किल्ल्यावरती, गडावरती जाणार आहोत. तर स्टे ट्यून. आम्ही एक चिलखती बुरुज बघितला, तो मे बी पश्चिमेकडील होता, कारण आम्ही ते वरती जस्ट आलो, इथे एक बोर्ड लागलेला आहे चिलखती बुरुज पूर्वेकडील. सो आता आपण तो एक्सप्लोअर करूया.
तर मित्रांनो, आपल्याला इथे सुद्धा पूर्वेकडील एक मस्त चिलखती बुरुज खूप छान असा पाहायला मिळतो. तर आता आपण हा एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, या चिलखती पूर्वेकडील चिलखती बुरुजावर आपल्याला चिलखतीची तट संरक्षक भिंत आपल्याला पाहायला मिळते. बघा, इथे असा काहीसा दरवाजा आहे. इथून आता आतमध्ये आपण जाऊया. मित्रांनो, हीच आहे चिलखती बुरुजाची संरक्षक भिंत.
आपण बघताय हा आहे माझ्या मागे चिलखती बुरुज आणि ही आहे माझ्या मागे दरी. जस्ट चिलखती बुरुज सोडल्याच्या नंतर आपण सरळ आल्याच्या नंतर आपल्याला लागतो तो म्हणजे पाण्याचा टाका. तर आता आपण बघूया किती खोल आहे.
टाकं दिसते ना, बिसलरीपेक्षा भारी पाणी,
एक नंबर पाणी.
थंड.
फार्म हाऊस आहे कळंबला इथं.
तर मित्रांनो, आपण चिलखती बुरुज पूर्वेकडला पश्चिमेकडला दोन्ही साईडचे कव्हर केल्यानंतर वरती गडाकडे जाताना डावीकडे एक वाट जाते जी इथे येते.
काल आम्ही ते भोरपगड केला आणि आज ह्या गडावर आलो. आणि 2-3 शुक्रवारी आलोय आम्ही.
पाण्याचा टाका इथे अतिशय शुद्ध निर्मळ पाणी आहे. इथे एक मामा होते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे टाकं जवळपास 10 फूट खोल आहे आणि आतमध्ये गेलेलं असं रुंद. आणि ते मामा म्हणतात की दर जून महिन्यात म्हणजे दरवर्षी ते हे टाकं साफ करतात, जेणेकरून इथे येणाऱ्या सर्व लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळेल. आणि जसं तुम्ही बघाल, आम्ही ही बॉटल भरलेली आहे आणि अतिशय थंड पाणी, पिण्यायोग्य, काहीच प्रॉब्लेम नाही,
म्हणजे अशा इथल्या गरमीच्या वातावरणात सुद्धा इथलं पाणी एकदम थंड आणि निर्मळ आहे.
कारण हे पाणी आहे कडे कपाऱ्यामध्ये,
ओ, natural water, Pure water.
natural water. चलो.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण पठारावर येऊन पोहोचलोय आणि आता हा पठार आपण अख्खा गड एक्सप्लोअर करणार आहोत. आता आपला ट्रेक जो की खडतर प्रवास होता तो आता संपलेला आहे आणि आता पठारावर आपण एक एक पॉईंट एक्सप्लोअर करणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता आपण कमळतळे महादेव मंदिर आणि सिद्धेश्वराचं मंदिर इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तलाव बघा किती मोठा आहे तलाव. कमळतळे महादेव मंदिर सिद्धेश्वर. तर मित्रांनो, सिद्धेश्वर मंदिरात आपण आगमन करणार आहोत आणि आपल्या समोरच गणपती बाप्पांची पाषाण कोरली सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते, आगमनाधीश. आणि इथे महादेवाची पिंडी आणि महादेवाच्या मंदिरासमोर असणारा पाषाणात कोरलेला नंदी. खूप सुंदर असं वातावरण या मंदिराजवळ आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण मंदिराच्या मागे सुद्धा एक खूप सुंदर असं तलाव आहे. तर मित्रांनो, मंदिरात आल्याच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाची इथे देखील पाषाण कोरलेली सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. त्यानंतर इथे सुद्धा एक मूर्ती आहे. त्याच्यानंतर शिवपिंडीचं दर्शन आपल्याला घडते.
तर मित्रांनो, आता आपण पाहायला जाणार आहोत महादेव टेम्पल. सुरुवातीला आपल्याला त्रिशूल दिसून येतो. तर मित्रांनो, खूप सुंदर असं टेम्पल आपल्याला, महादेवाचं टेम्पल आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर आता हे मंदिर आपण एक्सप्लोअर करूया. इथे सुद्धा एक देवस्थान आहे आणि इथे बघू शकता नंदीचं दर्शन आपल्याला घडते आणि मंदिर सध्या बंद आहे. मंदिरामध्ये सर्व देवदैवतांच्या मूर्ती आणि शिवपिंडीचं आपल्याला दर्शन घडते. तर मित्रांनो, महादेवाचं टेम्पल पाहिल्याच्या नंतर आपल्याला इकडे चोर दिंडी तटबंदीचं आपल्याला ॲरो दाखवलेला एक फलक दिसून येतो आणि जस्ट इकडे पायऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत. ते आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. आपण आधी आपण पाहून येऊ, बघूया चोर दिंडी तटबंदी. ओके, तर बघू शकता मित्रांनो, ही तटबंदी किल्ल्याची आणि इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसून येतं. पाणी तर स्वच्छ आहे, पण वरती कचरा तरंगते थोडीफार.
आणि इथूनच आता पुढे एक चोर दरवाजा आहे जो आपण आता एक्सप्लोअर करूया.
अच्छा, इथे ही एक छोटीशी वाट, इथून पायऱ्या दिसून येतात आपल्याला. पण बघूया हा चोर दरवाजा अखेर हो आहे. चोर दरवाजा मित्रांनो बघू शकता, हाच तो आहे चोर दरवाजा. अतिशय अंधार आहे, पण पुढे आपल्याला उजेड दिसून येतोय.
चोर दरवाजातून बाहेर काहीसं असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, आम्ही आता किल्ल्याच्या मुख्य द्वाराच्या आसपास आलेलो आहोत. जर तुम्ही इथे बघाल तर इथून I think हा मुख्य दरवाजा, महादरवाजा त्याला बोलतात, तो इथे असावा. आणि इथून तटबंदी आलेली आहे किल्ल्याची पूर्ण. आणि ही जर तटबंदी बघाल तर अतिशय उंच तटबंदी आहे. आणि ह्या तटबंदीला लागून एक आहे चोर दरवाजा. कोणी विचारही करू शकणार नाही असा हा चोर दरवाजा बांधलेला आहे. खूप अशी उंच तटबंदी आणि ती पूर्णपणे बांधीव आहे. म्हणजे नॅचरल जी क्रिएट होते ती तशी वाली नाही आहे. ही जर तुम्ही बघाल, हा डोंगर नैसर्गिकरित्या झालेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तटबंदी बांधलेली आहे किल्ल्याची. कारण हा मुख्य भाग आहे किल्ल्याचा, ह्या टोकापासून ते ह्या पूर्ण टोकापर्यंत. आणि आता आम्ही जस्ट एक्सप्लोर केला तो चोर दरवाजा. मी तर ते इकडे काय लिहिलं.
मित्रांनो, चोर दिंडी पाहिल्याच्या नंतर आपण या बाजूच्या पायऱ्या चढून आल्याच्या नंतर आपल्याला काहीसा असा व्ह्यू पाहायला मिळतो. तर तिथे आपल्याला नजरेस पडतो तो म्हणजे हा एक तलाव. मित्रांनो, इथे छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. अजून खूप काही बरंच काही एक्सप्लोर करण्यासारखं आहे या गडावर. श्री भोराई माता किल्ले,
या आत या.
भोराई मातेचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आपण दर्शनासाठी मंदिरात जाऊया.
या.
मित्रांनो, पाषाण स्वरूपात कोरलेला आपल्याला वाघ या ठिकाणी पाहायला मिळतो. अगदी देवीच्या मूर्तीच्या समोरासमोर हा वाघ आहे. व्हिडिओ काढू.
देवीला सांगायचं आमच्या मनोकामना इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. व्यवसायामध्ये आम्हाला उत्तम प्रकारे यश आलं पाहिजे. आमचं आयु आरोग्य ऐश्वर आनंदात झाले पाहिजे. त्या अडचणी असतील त्या दूर झाल्या पाहिजेत आणि आई माते असेच दर्शनाचे योग आले पाहिजेत आणि तुमचे आशीर्वाद आमच्या घराण्यावर कायमस्वरूपी राहिले पाहिजेत. ब्रह्मा देवता नमः. इच्छित कामना सिद्ध्यर्थं प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. काही ते शाश्वत उत्पन्न असतं तुम्ही.
तर मित्रांनो, आपण भोराई देवीचं दर्शन घेऊन थोडंसं पुढे आलेलो आहोत या पठारावरती. आणि हे पठार इथेच संपतं, पण या पठारावरून आपल्याला 2-3 गड बघायला मिळतात. पहिला आहे इथे समोरच, तो आहे तैल्या बैल्या. त्याच्यानंतर इकडे उजवीकडे आलात तर इथे आपल्याला बघायला मिळतो घनगड. आता हे पठार इथेच संपत आहे. आपण आता इथून जाणार आहोत महाद्वाराकडे. So let's go. तर मित्रांनो, आपण जो मगाशी व्ह्यू बघितला होता तो भोराई मंदिराच्या डाव्या साईडला होता. आता आपण भोराई मंदिराच्या जस्ट समोर आलेलो आहे आणि इथे आपल्याला श्री हनुमानाचं एक मंदिर बघायला मिळत आहे. इथे एक मूर्ती आहे हनुमानाची आणि ह्याच मंदिरासमोरून आपल्याला महादरवाजाकडे जाण्याचा मार्ग इथे आहे. तर आपण आता महादरवाजाकडे जातोय.
मित्रांनो, आपल्याला महादरवाजा आहे तो दिसू लागलाय. आपण जवळ जाऊन अजून बघूया. मित्रांनो, आपण महादरवाजाच्या दिशेने आता चाललोय आणि वाटेतच आपल्याला छोटासा झरा, झऱ्याचं पाणी वरून पडताना दिसतंय. आपण महादरवाजाजवळ आलेलो आहोत.
तर मित्रांनो, आपण पूर्ण गड फिरून झाल्यानंतर ॲक्च्युली खरं तर हा आहे ह्या गडाचा मुख्यद्वार, महादरवाजा. पण आपण दुसऱ्या मार्गे आलेलो होतो, मागच्या मार्गे आलेलो होतो. सो त्यामुळं आपण मुख्य दरवाजाकडे शेवटी आलेलो आहोत. हा मुख्य दरवाजा पहिल्या नजरेत बघितल्यानंतर तर असं वाटलं की हा raigad सारखाच मुख्य दरवाजा दिसतोय. ह्याची रचना जर तुम्ही बघाल तर तशीच जवळपास ह्याची रचना आहे. इथून जर तुम्ही आतमध्ये गेलात तर डाव्या बाजूला वळून पूर्ण वळसा घेऊन मग तुम्हाला गडावरती एंट्री आहे. आता हा जो मार्ग आहे तो धोंडसे गावामधून आहे. आपला जो तैलबैल्या गड आहे त्या गडाच्या गावातून पुढे जर आलात तुम्ही तर तुम्हाला धोंडसे गाव लागेल आणि धोंडसे गावातून हा जो मुख्य दरवाजा आहे ह्याची पायवाट आहे किंवा ह्याचा रस्ता आहे. पण तो रस्ता आता सध्याच्या कंडिशनला खराब आहे. सो मोस्टली जे लोक इकडे येत आहेत सुधागडला ते ठाकूरवाडी या गावातून येत आहेत, कारण तो रस्ता कम्पॅरेटिव्हली चांगला आहे, जो मागील दरवाजा आहे गडाचा. सो तर आम्ही त्या मार्गे आलेलो होतो. त्या मार्गाने आल्यानंतर आम्ही वरती चढलो आणि मग आम्ही शेवटी आता इथे आलेलो आहोत. तर ह्या गडाची माहिती सांगायची झाली तर हा गड जवळपास 590 मीटर उंचीवरती स्थित आहे. आणि गडाची जर विस्तार बघितला तर खूप मोठा विस्तार आहे. इनफॅक्ट महाराजांनी हा गड rajdhani म्हणून सुद्धा कन्सिडर केला होता त्या काळामध्ये, पण त्यानंतर त्यांनी raigad ह्याची निवड rajdhani म्हणून केलेली होती. तर मित्रांनो, ह्या गडावरती जर तुम्ही बघाल खूप साऱ्या लेण्या आहेत. ह्या लेण्या ज्या आहेत त्या असं म्हणलं जातं की 2200 वर्षापासून ह्या लेण्या ह्या गडावरती आहेत. तर अर्थातच हा किल्लासुद्धा एवढा जुना नक्कीच आहे, 2200 वर्षापासून हा किल्ला आहे. पण अजून सांगायचं झालं तर ह्या किल्ल्यावरती आहे भोराई देवीचं मंदिर.
मुळात ह्या गडाचं पहिलं नाव जे होतं ते ह्या देवीवरूनच ह्या गडाचं नाव ठेवण्यात आलेलं होतं, ते म्हणजे bhorapgad. त्याच्यानंतर महाराजांनी जेव्हा 1656-57 ह्या काळामध्ये जेव्हा आदिलशाही मुल्क जेव्हा ताब्यात घेत होते त्याच वेळेला हा सुद्धा किल्ला महाराजांच्या ताब्यात आलेला होता आणि तेव्हा महाराजांनी ह्या गडाचं नाव सुधागड असं ठेवलेलं होतं. ह्या गडावरती पाहण्यासारखे पॉईंट्स खूप सारे आहेत. मी जर आता इथून सुरुवात केली, महादरवाजापासून जर तुम्ही येत असाल किंवा ज्या मार्गाने आम्ही आलो मागील दरवाजा, त्या दरवाजापासून जर मी सुरुवात केली तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्हाला एक चिलखत बुरुज दिसेल. त्याच्यानंतर जर त्या थोडंसं पुढे आलात तर अजून तुम्हाला एक पूर्वेकडील चिलखत बुरुज दिसेल. त्याच्या जस्ट बाजूला गेला तर एक पाण्याचं टाका आहे जिथे तुम्हाला पिण्याचं पाणी अतिशय निखळ असं पाणी आहे, कातलाच्या खड्ड्यामध्ये पाणी आहे ते. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला पठार लागेल. पठार लागल्यानंतर तुम्हाला एक शंकर भगवानांचं मंदिर आहे. अजून पुढे आल्यानंतर मध्ये तुम्हाला एक वाडा लागेल, वाड्यामध्ये सुद्धा एक मंदिर आहे. अजून पुढे आल्यानंतर एक चोर दरवाजा जो आपण एक्सप्लोअर केलेला आहे तो आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर भोराई देवीचं मंदिर स्थित आहे. अगदी इथून पुढे महादरवाजापासून 10 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटाच्या अंतरावरती भोराई देवीचं मंदिर आहे. त्याच्या अगेन समोर एक मंदिर आहे, ते म्हणजे हनुमानाचं मंदिर आहे. आणि भोराई देवीच्या पठारावरून तुम्हाला 3 गड अतिशय क्लिअर विजिबल होतील किंवा बघायला मिळतील. पहिला म्हणजे तैल्याबैला गड, त्याच्यानंतर दुसरा आहे घनगड आणि तिसरा म्हणजे कोरीगड. सो हे किल्ले तुम्हाला ह्या sudhagad किल्ल्याच्या पठारावरून पाहायला मिळतील.
मित्रांनो, हे लांबून ऐतिहासिक वास्तू वाटत असल्या तरी आपण जवळ येऊन पाहिल्याच्या नंतर दारुगोळा कोठार, येथे दारुगोळा पूर्वीच्या काळी साठवला जात असे. बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, काही प्रमाणात अवशेष उरलेले आहेत. आपण अजून एक्सप्लोर करूया.
तर मित्रांनो, आम्ही आमच्या या ट्रेकचा शेवटचा पॉईंटकडे चाललो आहोत, जे आहे टकमक टोक. आणि इथून जर तुम्ही ही व्हॅली जर बघितलीत, अतिशय सुंदर घनदाट असं जंगल आणि त्यातून एक जाणारी नदी, जी इथला आता थोडं थोडं पाणी दिसतंय आम्हाला तरी. आणि समोर हे अतिशय सुंदर पर्वतरांग आणि त्याच्या पलीकडे असलेला पर्वतरांगेच्या घनगड आणि कोरीगड. तर आपण आता जाऊया आपल्या शेवटच्या पॉईंटकडे, जो आहे टकमक टोक.
फोटो काढून दिला असतो, व्हिडिओ करायचा ना.
फोटो पण काढतो.
व्हिडिओ उभी पाहिजे. मित्रांनो, फायनली आपण अशा प्रकारे टकमक टोकावर येऊन पोहोचलेलो आहे आणि आपल्या मागे बघू शकता किती खोल दरी आहे. काळजाचा थरकाप उडवणारी दृश्य आमच्या मागे आहेत. टकमक टोकावरून बघू शकता किती भयानक दरी आपल्याला बघायला मिळते.